आलीस?
हम्म कुठं होतास?
गेलो होतो गावात, जराशी काम होतं ती.
तुम्हाला काय नादी लावायलास का रे?
काय ना ती?
मग तू लग्न कधी करायचं?
अगं करू ना, दमधर थोडा आहे. काय आहे आता पाऊस झालाय पहिलंच, आता अजून त्या पाऊसच होईल.
हम्म
आता जून महिना चालू.
हम्म
हम्म आता मे संपलायच म्हणजे जून महिना चालूच झाल्यासारखं झालाय.
हा हो ना.
तर आपण ह्या वर्षी शेतामध्ये कापूस तर लावणारच आहेत.
हम्म
हम्म मग अशी व्हरायटी आली बाजारात की मातीतून सोनं पिकवणारी, तुला माहिती का?
हा नाही, मी तुझ्या तोंडात आता ऐकायली.
मग आपल्या लग्नाला पैसा लागणार आहे ना.
हा मग.
ऐक, ही गोल्ड कॉट एशियन कंपनीची आठशे चौसष्ट बी टी टू.
हम्म हम्म
ही कशी आहे, याचायला पण सोपी, पाच पाकळ्याचं बोंड आहे आणि एकशे दहा दिवसामध्ये दोड्या तयार होते, दोड्या.
हम्म मस्त आहे की मग.
आणि पुढापासून शेंड्यापर्यंत आहे विशेष.
हम्म
आणि फवारण्या कमी, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त. मग उत्पन्न जास्त निघलं म्हणजे आपण शेतकरी खुश.
बरोबर आहे.
मग लग्नासाठी तर पैसा लागणारच आहे आपल्याला.
हा मग.
मग मी ह्या वर्षी ठरवलंय की ही गोल्ड कॉट व्हरायटी लावायची आणि बक्कळ पैसा कमवायचा, आणि मग ही कमवला का मग आपण लग्न करायचं.
हम्म हो चालतं. पण तू आणलीस कुठून?
आपली ही वर्षी गावातून आणली, गेलो होतो याच्यासाठीच तर गेलो होतो, तरच आपल्याला भेटायला उशीर झाला ना.
कुठं कुठं भेटते मग ही?
ही वर्षिंग्यात भेटते, राजुरीला भेटते, बीडला भेटते, पुन्हा त्याच्यानंतर शिरूरला भेटते, येळंबला पण भेटते, म्हणजे चौकट भेटते, सर्वांकडे भेटते. आणि विशेष दुकानदाराशी भेट तर दिली तर भेटूनच, पण कंपनीचे प्रतिनिधी Amol garje येतं, तर त्यांचा संपर्क आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस अकरा पंचेचाळीस अठ्ठावन्न.
हम्म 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 हम्म
तर यांना कॉल केला ना तर त्यांना पण संपर्क साधून भेटू शकते.
हम्म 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 चालतंय.
तर मित्रांनो, ह्या वर्षी आम्ही ठरवलंय गोल्ड कॉट हीच व्हरायटी लावायची. तुम्ही पण लावा आणि कंपनी प्रतिनिधी यांच्याशी संपर्क साधा किंवा दुकानदाराशी भेट द्या. ओके, धन्यवाद. अरे संदीप,
वातावरण
काय तुझी सासरवाडी बघा, आणलं दगडा डुगडानी.
रोड तयार करायचा म्हणा आपण आल्यावर.
चल.
होय.
अरे आता सासरवाडीचे रोड ते सासरवाडीचे होणारी सासरवाडीचा रोड बघितले का काय?
चल ना मग आज बघू.
या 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 या. आलो आलो, तिकडून आलो मी.
हा या या.
हो, चालतंय.
बसा.
बस.
तुम्ही आलात म्हणून बरं झालं, आम्हाला रोड सापडला.
हम्म. मी त्याच्यामुळेच आलो म्हणलं, कारण मुलगा बीडला गेला आहे ना, त्यामुळे मला यावं लागलं.
बरं बरं, तुम्ही आलात म्हणून बरं झालं, नाही तर आम्ही चुकलो असतो, दुसऱ्याच घरी घरी गेलो आलो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां.
तुम्ही आलात म्हणून बरं झालं. ऊन बी लय, रोड बी खराब आहे.
हम्म, वा वाट खराब आहे ना, मला माहीत होतं नाही अडचण आहे म्हणून, त्यामुळेच मी तुम्हाला घ्यायला आलो.
हो ना. हा, ऊन लय बाबा.
लय ऊन, तापमान वाढलंय भरपूर, पंचेचाळीस अंशवर पारा गेलाय.
हो ना,
त्यामुळे उन्हाचं घराच्या बाहेर पडणं कठीण होऊन बसलं सगळं.
हो हो खरं आहे ना.
हो ना. आणि
काम करायचं म्हणजे बेकार झालं आता, रानात कामं करताय ना. झाल्या पाणी घेऊन ये रे, तुझ्या आईला सांग जा. चल.
हा, थंड पाणी आण.
लाईट नाही का? लईच गरम होत आहे.
हम्म, लाईट लोड शेडिंग आहे ना.
असं आहे का?
हां, लाईट येत नाही, बिलं भरून सुद्धा लाईट येत नाही.
अवघड आहे म्हणायचं मग, बिल भरून नाही म्हणलं अवघड आहे.
हम्म, हम्म. हो हो
प्रत्येक जागेवर तसंच आहे.
हो हो, प्रत्येक जागी असंच.
फोन आला तुम्हाला, फोन फोन
हा, तुम्हाला नंतर फोन लावतो जरा, भाचीला पाहुणे आलेले तर नंतर तुम्हाला फोन लावतो, उद्या येतो भेट घ्यायला तुमची डायरेक्ट. हो चालतंय, ठेवू का? हो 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 चालतंय, ओके. बाल्या, अरे पाणी आण ना, चल ना लवकर, बराच वेळ झाला बाळा.
ताईला लावतो.
हो चला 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 लवकर, कोणतरी पटकन घ्या पाणी घ्या.
घे घे तू तू घे. संदीप मला एक बोलायचं तुला, लय महत्वाचं, लय लय, पण तुला राग येईन बाबा.
बोला. काय सांग ना. राग नाही आपण नाही माहीत.
बघ हा, मित्र गद्दारी नाही.
नाही म्हणा.
हा हा अरे आपली जी होणारी वहिनी का ती म्हणजे तुझी बायको, तिची बहीण वाटते रे मला ती.
अरे एका ताटात जेवतो ना तो का मग. हा,
दिसायला लय माल भारी आहे, तेवढं जुळलं तर बघ ना.
माझं झालं का ते लग्नातच तू लग्नातच आणि लगेच लगेच फिक्स आप.
खरंच ना सेटिंग लावावं लागन वहिनी कोण तुला. झालं मग झालं.
हे माझा मुलगा आणि हे याचा मित्र.
हो हो, असं आहे का?
हा हा.
म्हणजे हे नवरदेव हे मुलीला पाहायला आले ते.
हां हां हां.
तुम्ही कोण मुलीचे?
मी मामा आहे, भाची आहे माझी.
बर
आम्हीच सांभाळ केला, शिक्षण इथं झालेलं आहे.
बर. किती शिक्षण झालं?
शिक्षण आता तिचं बारावी संपून पुढचं शिक्षण क चालू आहे तिचं अजून.
बर.
म्हणजे तुमची ती मुलगी आहे, म- बहिणीची मुलगी आहे ना?
हो, बहिणीची मुलगी.
आणि तुमची, तुम्हाला नाही का मुलगी?
नाही, मुलगी आहे. हा, माझी आहे पण वेगळी आहे.
असं आहे का?
हो, लहान आहे.
लहान असेल.
हो, लहान मुलगी आहे आणि मुलगा पण लहान आहे ना.
बर.
आणि मग ती पाणी घेऊन आली ती तुमची कोण आहे?
ती आमच्या भावाची मुलगी आहे ती.
म्हणजे तुमची पुतणी.
हो हो हो, आहेत ना,
आणि तिचे आई वडील कुठे आहेत?
सध्या कुठे आहे?
सध्या इथेच आहेत.
रानाबिनात गेलेत का?
हा हा हा, म्हणजे आताच यायला लागलेत. मी त्याला आताच फोन केलता, ते रानातून यायला लागलेत ना आता.
हं.
हा, ती म्हणजे त्या मुलीचे वडील का?
हा हो हो, आता मुली आई वडील यायला लागले ते, दादा वहिनी येते ती आता दोन मिनिटातच येणार ते यायला.
मुलीला घ्या बोलून.
बाल्या, आपल्या साक्षी दिदीला बोलून घेऊन ये रे बाळा.
काय?
साक्षी दिदीला बोलून घेऊन ये जा.
बरोबर.
हा, जा बाळा, साक्षी दिदीला बोलून घेऊन ये.
गरमी लय व्हायली.
कसं आहे म्हणजे लवकर जायला ऊन लय पडते ना.
हो, हे आता उन्हाळ्याच्या दिवस आहेत, खूप ऊन आहे.
हो ना.
आई स्वयंपाक करते, ती म्हणते ताईला घेऊन साक्षी सोबत.
हो हो हो, चालतंय, ताईला घेऊन ये, चालतंय. हो, ताईला घेऊन ये.
बरोबर.
अरे मनीषा, पाठवून दे ना लवकर. चला चला, लवकर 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 चला.
नाव काय तुझं?
साक्षी.
अं, शिक्षण किती झालं?
Third year.
स्वयंपाक येतो का?
हो.
तुझं नाव काय म्हणले?
साक्षी.
साक्षी. अं, सध्या काय करते?
काय नाही, कॉलेजला जाते.
असं आहे का? कुठे जाते?
बीडमध्ये.
बीडमध्ये जाते का? कसे म्हणजे बसने जाते का कसे?
बसने.
बसनेच जाते का?
अरे आपल्याला तिला बोलायचंय.
बोलायचं.
हा.
काका, संदीप म्हणतोय पोरीला बोलायचे.
बर. पोरीला बोलायचं.
मग बोला ना.
चल संदीप.
चला काका, येऊ का?
हो.
हम्म.
तुमचं नाव काय?
संदीप आहे. कॉलेजला जाते?
हो.
कॉलेजला काही मॅटर ते नाही ना?
काय नाही. काय विचारलं?
आपलं सहज विचार.
तुला काय आवडतं?
Arrange marriage.
तसं काय आवडतं?
कारण लववर माझा भरोसा नाही आहे. ते कसं असतं, आपण मस्त एकमेकांना हे ओळखवतो, पण पुढं चालून दोन्ही एकत्र नाही राहत. थांबा एक मिनिट, फोन आलाय. हॅलो. हा, कशाची व्हिडिओ बघू, बघत बघू, थांब एक मिनिट.
थांबा थांबा थांबा.
अरे किती वेळ झाले दारू माझ्याकडे बघत, मी दारूकडे बघतोय राव.
अरे थांब, इधर कॉलेज के छोकरे हम, यहाँ पे सर गुरु नहीं मैं.
हो
थांब जरा,
ठीक आहे ठीक आहे, दे दे जल्दी दे.
ज्यादा कमी सांग रे. हे बघ तुझा किस्सा मिटला,
हम्म.
तुझा आपला आपला घ्यायचा, हे तुझा, आता हे माझ घ्या, पुढं घ्या.
तुम्हाला एवढी बाटली
मी गुरु आहे मग मला जास्त मग
गुरु मग आम्हाला बी पाहिजे.
तेवढं प्या मग बघू. हा चल करायचं.
चीअर्स.
चास मारो खिचके. लय कडू लागत राव, लय कडू आहे रे.
ठीक आहे, चकना घ्या.
घ्या घ्या, ए घे तू, तू बी घे.
शाहरुख तुला एक सांगा,
हम्म बोल ना.
कॉलेजला बघ मजाच येत नाही.
नाही येत माझ्या, नाही येत.
शे दारू नाही का अशासारखी मजा पाहिजे, हाय का नाही रे?
हम्म
खरंय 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 खरंय, बरोबर आहे का नाही?
बरं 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 का पोरं, जेव्हा दारू ही चढती ना तेव्हा सगळं बघत आहे माणूस,
हा हा
बरोबर आहे बघ.
बरं, हो बरोबर.
बरोबर आहे? बोला काहीतरी बोला.
मला एवढी एवढी दिली.
किती पिती तू? अरे चालता येणार नाही तुला. घे घे घे.
ए, एवढी नको रे देऊ तिला.
काय झालं, चक्कर येते का?
अरे तिची मम्मी पप्पा बोलते ना.
बोलून दे. हन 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 हन.
नको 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 ठोकाली.
अरे पिऊन दे. हे बघा पोरं, आज झाली आपली पार्टी, उद्याची बार
हो
नाही नाही तू द्या तुझी, याच्याकडून घ्यायची होत्या, मी देणार नाही.
बर. नाही नाही, माझी नाही, उद्या याची पार्टी, माझी माझी पार्टी.
नाही नाही नाही, माझी नाही आजी.
बरा मी देतो, रातभर प्या तुम्ही.
हा
चल बस आता चला.
बस चला जायचं का आता?
उद्या याच्याकडून पार्टी घ्यायची.
चला. हा उद्या उद्या याच्या पार्टी घ्यायची.
हा मी देतो, चला चला तुम्ही चल.
हा चला. ए हे घ्या आपण आपले काला.
पडू जा दे तर चल
नाही तिकडं नको, तिकडं नको, चल चल.
ए चल ते वतून देते.
चल.
चल चल चला.
ए तू सोड रा.
जमानी तू तू पडशील, मला धर, मला धर तू तू मला धर.
ए दमान चला रे, लय जास्त झाली ना.
हॅलो, हा बघितला ना, मला माहित नव्हतं एवढी बिवडी आहे म्हणून ती. हा बरं झालं सांगितलं तो लवकर अगोदर, नाही काय मोकार बिवडी घरात न्यावं लागली असती मला. चालतंय ठेवू का, करतो नंतर पण घरी आल्यावर. बेवडे मला माहित नव्हतं इथे दा- दारू पिते तू.
मी नाही पेत.
मग हे काय बघ बरं. हा
कॉलेज फ्रेंड
कॉलेज फ्रेंड सोबत माझ्या जिंदगीच वाट बरोबर केलं असतं तू. लग्न झाल्यावर दारू पिशील उद्या. हा
माझी लाईफ आहे, मी काय करीन, मजा करीन, हे करीन. करायचं असलं तर कर, नाही तर नको.
मला नाही करायचं लग्न, मी चालू.
जाणी.
येऊ का मामा?
हो. बोलणं झालं का?
हा.
अ, पसंत आहे का?
मला नाही लग्न करायचं.
का?
सांगतो ना मग पण त्याला फोनवर.
बर,
काय झालं?
फोन करून सांगतो तुम्हाला.
फोन करून सांगतो.
असं आहे का?
हो.
हं.
येऊत का मग?
चला येऊ.
हो हो चालेल. उठा.
चालेल.
बस. पुढे वडावं लागेल का? उठली गाडी. वडतो का?
गाड्या ना बघ ये तशी.
वड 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 रे.
राव काय होते तुला? चला.
चला काका.